आणि आता पाहूयात सविस्तर बातम्या. यवतमाळ शहर वर्षाच्या अखेरीस पुन्हा एकदा खुनाने हादरले आहे. रेती व्यावसायिक असलेल्या सचिन मांगुळकरचा त्याच्या राहत्या घरापुढे चांदोरी नगरात निर्घृण खून करण्यात आला. आरोपींनी शस्त्राने भोसकले. या खुनी हल्ल्यात तो जागीच ठार झाला. यवतमाळ शहर वर्षाच्या अखेरीस पुन्हा एकदा खुनाने हादरले आहे. रेती व्यावसायिक असलेल्या सचिन मांगुळकरचा त्याच्या राहत्या घरापुढे चांदोरी नगरात निर्घृण खून करण्यात आला. आरोपींनी सचिनला घराबाहेर काढून त्याला धारदार शस्त्राने भोसकले. या खुनी हल्ल्यात तो जागीच ठार झाला. सचिन मांगुळकर हा रेतीघाट कंत्राटदार असून त्यावरून त्याचा गुंड टोळीशी वाद होता. 1.5 वर्षापूर्वी कुख्यात अक्षय राठोड टोळीने त्याचे खंडणीसाठी अपहरण केले होते, अशी तक्रार त्याने पोलिसात दाखल केली होती. त्यावरून पोलिसांनी खुनाचे अनेक गुन्हे दाखल असलेल्या अक्षयसह 6 आरोपींना अटक करून त्यांच्यावर मोकानुसार कारवाई केली. या गुन्ह्यात 1.5 वर्षापासून अक्षय टोळी तुरुंगात आहे. दरम्यान जामिनावर सुटलेल्या एका आरोपीने आणखी गुन्हे घडविल्याने त्याच्याविरुद्ध शनिवारी मोकानुसार पुरवणी गुन्हा दाखल झाला आणि त्याच दिवशी फिर्यादी सचिनचा खून करण्यात आला. पोलिसांनी माहिती मिळताच लागलीच घटनास्थळ गाठून पंचनामा करून शव उत्तरीय तपासणीसाठी पाठविले. हा खून कुणी व का केला याचा तपास पोलीस करीत असले तरी मृताची पत्नी अंजली मांगुळकर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार रेतीघाट व्यवसायातून हा खून झाल्याचे म्हटलेले आहे. त्यानुसार किरण खाडे, सचिन महल्ले, बाबू तायडे, भीमा खाडे, गजानन कुमरे यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या खुनाने शहरात दहशत निर्माण झाली आहे. राज्याच्या गुन्हेगारी वर्तुळात डंक्यावर असलेल्या यवतमाळ जिल्ह्यात जानेवारी महिन्यापासून सुरू झालेली खुनाची मालिका डिसेंबरमध्येही कायम असल्याचे वर्षभरातील विविध हत्याकांडातून समोर आले आहे. वर्षभरात खुनाचे 55 गुन्हे जिल्ह्यात घडले. जिल्ह्यातील गुन्ह्याचा हा वाढता आलेख भविष्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारा ठरण्याची भीती आहे.
जो मयत आहे सचिन, त्यांची पत्नी अंजली सचिन मांगूर यांनी पोलीस स्टेशनला रिसर तक्रार दिलेली आहे. त्याच्यानुसार पोलीस स्टेशनला कलम 302, 21 ब 34 प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून आरोपी अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे. घटनास्थळाला तात्काळ माननीय SDPO Shri Jagtap साहेब, आम्ही स्वतः व स्टाफ तात्काळ रवाना झालो आणि तातडीने मयतास सरकारी दवाखाना येथे पाठवलं. आरोपी अटक करण्याचे तात्काळ पथके शहरामध्ये रवाना केली आणि लवकरच आरोपी सदर गुन्ह्यामध्ये अटक होतील. यातील आरोपी आणि फिर्यादी यांचा पूर्वी रेती व्यवसायाचा व्यवसाय होता. यांच्या व्यवसायामधूनच सदरची ही गंभीर हत्या झालेली आहे आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत किरण खडसे, सचिन महले, बाबू ताडे, भीमा खडे आणि गजानन रामकृष्ण कुमरे हे जे आरोपी आहेत यांचं पूर्वीपासूनच एकमेकाचं म्हणजे बोलाचाली आहे आणि त्यांच्यामध्ये याच्या अगोदर पण असे खटके उडाले आहेत त्यांच्या घेण्यादेण्यावर, त्याच्यामुळंच सदरची हत्या ही नमूद आरोपितांनी केलेली आहे.